त्याच्या माध्यमातून नोंदणी करायची, कार्ड द्यायचे आणि त्या कार्डच्या माध्यमातून वेगवेगळ्या योजना या पोचवायच्या, अशा प्रकारचा उपक्रम आपण सुरू केला. खरं म्हणजे अनेक लोकांना असं वाटतं की हे जे कार्ड आपल्याला मिळतं आहे हे कार्ड फक्त भांडे कुंडे किंवा 5,000 रुपये एवढ्यापुरतं मर्यादित आहे, असं नाहीये. हे जे काही कार्ड आपल्याला मिळत आहे या कार्डामुळे ही किट तर मिळेलच, खात्यात पैसे देखील मिळतील, पण त्याचसोबत या कार्डाच्या आधारावर वेगवेगळ्या ज्या योजना आपण तयार केलेल्या आहेत, मग काही ठिकाणी मुलांच्या शिक्षणाकरता आपण पैसे देतो, मुलींच्या शिक्षणाकरता आपण पैसे देतो, उच्च शिक्षणाकरता आपण पैसे देतो, ऍक्सिडेंट झाला तर आपण त्या ठिकाणी विम्याचं कवच देतो, कोणी आजारी पडलं तर आजारी पडलेल्याला मोफत इलाज मिळाला पाहिजे त्याची मदत आपण करतो. आणि एवढंच नाही तर ज्याच्याकडे कार्ड आहे तो झोपडीत किंवा कच्च्या घरात राहत असेल तर त्याला पक्कं घर बांधण्याकरता 4 लाख रुपयाचं अनुदान देखील याच कार्डाच्या भरोशावर आपण देतो. अनेक योजना या कार्डाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की कार्ड मिळाल्यानंतर सगळ्या योजना समजून घ्या आणि ज्या ज्या योजना आपल्याकरता आहेत आपण लाभार्थी होऊ शकतो, ज्या ज्या योजनांचा लाभार्थी आपलं कुटुंब होऊ शकतं त्या त्या योजना आपल्याला कशा मिळतील त्या संदर्भात आपल्या विशाखाताई शरद भाऊ यांच्याशी जर आपण संपर्क केला, मुंदेताईंशी संपर्क केला तर निश्चितपणे त्या योजना देखील आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आपण करू. खरं म्हणजे राज्यामध्ये आपल्याला कल्पना आहे की आपल्या सरकारने आपल्या देशामध्ये आपल्या लोकसंख्येचा 50% घटक असलेल्या महिला या केंद्रस्थानी येणार नाहीत तोपर्यंत आपला देश विकसित भारत बनू शकत नाही. आणि म्हणून वेगवेगळ्या प्रकारच्या योजना माननीय मोदीजींनी सुरू केल्या. मग बेटी बचाओ बेटी पढाओ पासनं तर शौचालय, गॅस सिलेंडर पासनं तर आता लखपती दिदीची योजना देखील त्यांनी सुरू केली आहे. लखपती दिदीचा अर्थ काय आहे तर त्या ठिकाणी ज्या महिला लखपती दिदी बनतात त्या वर्षाला 1 लाखापेक्षा जास्त पैसा कमवतात स्वतःच्या भरोश्यावर.